नमस्ते मित्रांनो, आपला सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, पशुपतीनाथांचं मंदिर हे उघडलेलं असतं, याचे दरवाजे उघडलेले असतात. त्यामुळे गावकरी सर्व आनंदी झालेले असतात व ते गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ यांना म्हणत असतात की ह्याचा दरवाजा आजपर्यंत कधी उघडला नाही, किती एक दिवस झाले. एकदम तर म्हणू लागते की कित्येक वर्ष झाले आम्ही हे दरवाजे उघडलेलं पाहिलं नाही आणि दर्शनसुद्धा घेतलेलं नाही देवाचं. आता आपल्यामुळे हे सिद्ध झालं, साध्य झालं आणि आता आम्हाला हे दर्शन घेता येईल. पुढे आपण पाहतो, महेंद्र वर्माला त्याची पत्नी सांगू लागते, तुम्ही काही आता विसरला आहात का? आपल्याला एक अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, त्याच्याकडे तुम्ही ध्यानच देत नाही, लक्षच नाही तुमचे. महेंद्र वर्मा सांगू लागतो, असे काय आहे बरं, माझं तर लक्ष असतंच सर्वांकडे. महेंद्र वर्माची पत्नी सांगू लागते, नाही, तुमच्याकडे ध्यान नाही, ते म्हणजे आपल्या मुलगीचं लग्न करायचं आहे, त्याच्याकडे तुमचं ध्यानच नाही. राजकारणातलं आपलं सर्व काही जे असेल कामं ते कायम असतातच, त्याच्याकडे तुम्ही बघत बसला तर मुलगीकडे कोण पाहणार? तेवढ्यात तिथे प्रधानजी येतो. राजा महाराणीला म्हणू लागतो, मी तुमच्याशी नंतर बोलेन, थोडं महत्त्वाचं काही यांच्याशी बोलायचं आहे. महाराणी तिथून निघून जाते. राजा विचारू लागतो, बोला प्रधानजी, काय आहे? प्रधानजी सांगू लागतात, रा राजा मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांनी पशुपतीनाथाचं मंदिर याचे दरवाजे उघडले आहेत. गावातले सर्व लोक आता आनंदी झाले आहेत. आपण काहीही केलं नाही. महाराणी म्हणते, असं कसं काय झाले बरं? तिथे सर्व लोक असताना, आपले लोक असताना ते कसे काय सिद्ध झाले त्यांना? कसे काय ते शक्य होतं? आपले लोक काय करत होते मग? राजा सांगू लागतो, नाही, आपल्याला त्यांच्यावर आक्रमण आत्ता करायचं नव्हतं म्हणून आपण आत्ता शांत होतो. पण ते असे समजायला नकोत की राजा घाबरला आहे म्हणून शांत आहे, असे काहीही नाही. राजा प्रधानाला सांगू लागतो, तुम्ही एक काम करा, त्यांच्याकडे लक्ष द्या, ते काय काय करतात ते पहा आणि आपली माणसं अजून आणखीन घेऊन जावा आणि तिथे पहारेकरच ठेवा, त्यांच्याकडे लक्ष द्या. पुढे आपण पाहतो, मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ लोकांना सांगत असतात, आता हे मंदिरचे दरवाजे उघडले आहेत, तुम्ही आता दर्शन घेऊ शकता, पूजा करू शकता. गाववाले म्हणू लागतात, आणि महेंद्र वर्मा काहीच केले नाहीत. मला आम्हाला वाटलं की राजा काहीतरी करेल, काहीतरी बोलेल आणि सैन्य पाठवल असे आम्हासनी वाटलं होतं. गोरक्षनाथ म्हणू लागतात, तसे काहीही होणार नाही. ते जर तसे केले असते तर त्यांना ठाऊकच आहे की काय होणार आहे. युद्धामध्ये ते हारतील याचा त्यांना परिणाम आहेच, माहीत आहे, म्हणून ते असले काहीही मोठा कदम उचलणार नाहीत.
गावातले म्हणू लागतात, बरं झालं त्याने युद्ध वगैरे काय केलं नाही आणि तो शांत आहे. आता आपण मंदिरात जाऊ शकतो, पूजा करू शकतो आणि कित्येक वर्ष झालेत आम्ही या मंदिरमध्ये गेलेलो नाही. मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, हो अजून तुमचं पुढे सर्व चांगलं होणार आहे, या गावातल्या लोकांचं सर्वांचं चांगलं होणार आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. तेथील ईश्वरपिंड म्हणजे एक देवाला पोहोचणारी आपली पूजा असते, तिथे आपण पूजा करावी आणि इथून पुढे आता तुम्ही काहीही काळजी करू नका, तो राजा काहीही करणार नाही आणि इथून पुढे सर्व तुमचं चांगलंच होणार आहे. गाववाले म्हणू लागतात, हो तसे होऊ दे म्हणजे चांगलं होईल. तसे म्हणून ते मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ यांच्या दोघांचे पाया पडू लागतात. पुढे आपण पाहतो महाराणी विचार करत बसलेले असते. राजा म्हणतो, काय झालं तुम्हासनी आणि कसला विचार करत आहात? महाराणी बोलू लागते, तुम्हाला काही विचार नाही, काय नाही, तुम्ही फक्त राजकारणातलं बघत असता, राजवाड्यात काय चाललं ते पाहत असता, हे तर चालणारच. राजा म्हणतो, कसलं काय बोलत आहेस तू, मला काहीही समजलेलं नाही. महाराणी बोलू लागते, आपल्याला एक मुलगी आहे, तिचं लग्न करायचं आहे, त्यांच्याकडे तुमचं काहीही ध्यान नाही, कसे चालणार असे? राजा सांगू लागतो, तेवढेच का आणि माझं ध्यान असतं, तू नको काळजी करूस, मलासुद्धा माहीत आहे ती लग्नाला आलेली आहे, तिला लग्न करून द्यायचं आहे, हे प्रधानाला सांगतो, तो सर्वांना सांगल व तिला चांगला वर आपण पाहू, तो काळजी करू नकोस. तसे बोलताच महाराणी खूप आनंदी होते व म्हणू लागते, हो लवकरात लवकर करा म्हणजे बरं होईल. पुढे आपण पाहतो एक जण म्हणू लागतो, काय श्रीपाद, तू सर्वांचं बरं करतोस, चांगलं करतोस, पण माझं काहीही केलं नाहीस, माझं पण चांगलं कर. श्रीपाद त्याला सांगू लागतो, तुझं काही अजून कर्म आहेत ते तुला फेडावे लागतील, ते तुझं झालं म्हणजे तर तुझं चांगलं होईल, तू काही बी काळजी करू नकोस. तो विचारू लागतो, कसलं काय आहे कर्म ते तरी सांग, म्हणजे कशामुळे होत आहे हे सर्व? श्रीपाद सांगू लागतो, तसे ते सांगायचं नसतं, जे काही असेल ते तुझं तुला भोगावं लागलच, तेवढं तुला कर्म तुझे आहेत ते भोगावे लागतील, तेवढं झालं म्हणजे तुझं चांगलं होईल आणि तुझ्याकडे सुद्धा माझं ध्यान आहे, तू काळजी नको करूस. तो म्हणू लागतो, मग याच्यावरती काही उपाय असेल तर ते तरी सांग, ते तरी करू इच्छितो मी. श्रीपाद सांगू लागतो, ते तू करू शकणार नाहीस, खूप अवघड आहे, मी सांगेन पण तू करशील का?
तेवढ्यात तिथे श्रीपादची आई येते व म्हणू लागते, तू परत चालू केलेस का आणि हे परत विचारू लागलास का श्रीपादला? श्रीपाद सांगू लागतो, ह्याच्यावरती उपाय आहे, पण तो केला तर चांगलं होईल. श्रीपादची आई म्हणू लागते, मी ते करू का मग? श्रीपाद म्हणतो, तसे कसे, बरं त्याला वाटेना, तू औषध घेऊन काय करशील, त्याला बरं वाटेल का? म्हणून त्याचं कर्म त्यालाच करावं लागल आणि त्यालाच ती पूजा करावं लागल. श्रीपादची आई सांगते, बरं मग काय असेल ते सांग, तो करेल. श्रीपाद सांगू लागतात, तू सकाळी उठल्यानंतर स्नान करून ईश्वरपिंड तयार करायचंस आणि त्याची पूजा करायचंस, असं तू दररोज चालू कर, म्हणजे तुझं हे जे काही असेल ते चांगलं होईल बघ. श्रीपादची आई म्हणते, एवढंच, मग तो करल. श्रीपादची आई त्याला विचारू लागते, तू करशील ना हे? तो म्हणतो, अवघड आहे पण बघू. श्रीपादची आई म्हणते, कसला अवघड आलं त्यात, मी तुला शिकवेन ईश्वरपिंड कसं करायचं ते. तो म्हणतो, बरं ठीक आहे, मग मी करेल. श्रीपादची आई म्हणते, तू हे काम करण्याआधी श्रीपादची पाया पड, म्हणजे तुझं चांगलं होईल. पुढे आपण पाहतो, तो श्रीपादचा पाया पडतो व ईश्वरपिंड बनवायला घेतात. सर्व लोक ईश्वरपिंड बनवायला ला चालू करतात. पुढे आपण पाहतो, गोरक्ष मच्छिंद्रनाथांना सांगत असतो, मला वाटत आहे की हा महेंद्र वर्मा काही गप बसणार नाही, तो सैन्य पाठवेल, युद्ध करेल आणि तो आता शांत बसला आहे म्हणून आपल्याला शांत बसून राहणार नाही, तो काहीतरी करल असं मला वाटत आहे. मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, हो तूच तरी सांगितलं होतंस की तो काहीही करणार नाही, त्याला याचे परिणाम माहीत आहेत. गोरक्षनाथ म्हणतात, हो पण तो काहीतरी करेल, तो मला काही विचित्र वाटत आहे, तो असे काहीतरी कदम उठवणारच आणि युद्ध करायला पाहणारच. आपल्यालासुद्धा सैन्य करावं लागेल, आपल्यालासुद्धा तयार राहावं लागेल. मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, तसे आता आपण काहीही करायचं नाही, त्यांना अजून काहीही उत्तर दिलेलं नाही, तर आपण असे काहीही करता येणार नाही, म्हणून आता आपण गावाकडे लक्ष देऊ, सर्वांचं कसं भलं होईल एवढं आपण पाहू. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.